ही बघा आता एकदम भयंकर अशी मारामारी चालली. ए मारा ए, ए,
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
अरे ते बघ. लय बोगस येत राव ही. हाकलली सगळी, हाकलली. फुकट बसले फुकट. इकडे बघू शकता जरी एकदम खतरनाक दरी तर माकड भाऊ, मंकी भाऊ. यू. नमस्कार मंडळी, कशा आहात? तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. ऍक्च्युली मित्रांनो, आपण आता चाललोय बीच वरती मस्तपैकी फिरायला. कारण की विषय काय आला, सकाळ सकाळ आलोय नाही का, रात्रभर झोपलो नव्हतो बाई, त्याच्यामुळे डायरेक्ट ना आम्ही डायरेक्ट पडी घेतली सगळ्या पोरांनी. हे काय आत्ताशी उठलेत, दिवसाचे दोन वाजलेत. अं, तर आता आम्ही ना बीचवर चाललोय फिरायला. तर आजचा ब्लॉग मस्त होणार आहे. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब बिबस्क्राईब करून टाका, लाईक बिक करा. आणि इकडे बघा उघडेश मामू आहे बाई, घेतला लावून. हे आहे आमची रूम. बाहेरचं क्लायमेट दाखवा तुम्हाला, एकदम प्रॉपर आहे बाई, हे बघू शकता. ओके तर चला बाई, आता आहे ना बाकीचे पोरं तर खाली गेलेत. हे आमचे काका बघू शकता. हे बघा इकडं आंघोळे विंगोळे चाललेलो आहे. मालूम आहे फारच रे, पण मी निम्मे झोप येते भाई. मी इकडे तिकडे, इकडे बघा, इकडे बघा, हे गुप्तान दोन टाइम. हा तर मित्रांनो अं, चला डायरेक्ट आता बीच वर जाऊ मस्तपैकी आणि राडा करू. ओके चला मित्रांनो, आम्ही ना आता खाली आलोय मस्तपैकी. आता आम्ही जे आपण मासे घेतले होते ते आपण इथं बनवायला दिले होते आणि ते आता मासे बनवून तयार झालेले आहेत. तर आता मस्तपैकी आपण आहे ना जेवण वगैरे करू आणि डायरेक्ट बीचवर जाऊ फिरायला, म्हणजे स्टॅमिना पण येईल. तर आता मस्तपैकी आपले मासे आलेले आहेत, पॉपलेट बिपलेट मस्तपैकी. तर आता आपण हे खाऊन वगैरे घेऊ आणि डायरेक्ट ना बीच वरती जाऊ. आपण चाललोय बीचवर. सो चला आता डायरेक्ट गेल्यावरतीच तुम्हाला भेटतो तिकडे. ओके बघू शकता आपली गँग सगळीजण बघू शकता. ओके चला, हे बघा फायनली आपण आलोय मुरुड जंजिराच्या बीचवर. पाहू शकता इकडे आपली गाडी पार्किंग वगैरे करून मस्तपैकी आलोय. फुल बाहेरच्या वातावरण आहे. तर मित्रांनो एवढी मजा येते ना आतमध्ये फिरायला. आता आम्ही दोघं जण गेलो होतो, पूर्ण इथपर्यंत गेलो होतो भाई. तर आता आपण आहे ना ते राईट चेक करायला चाललोय. तर राईट कितला आहे ते, राईट मध्ये पण मजा येईल, फुल राडा होईल.
चला इकडे पाहू.
ओके बघा बीच, पोलीस वाल्या सायकल वाल्या हाकलली हाकलली सगळी गाईच. आला मालक आला, मालक आला भाई, मालक आला, मालक आला. उतरवते वाटतं आता खाली उतरवते. माती माती टाकायला लागलो आई.
नाही बर्फ बिर्फ आहे बाई तुझ्या. पकडे पकडे घेतो का इथं? होय ए, बोगस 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 माणूस आहे आमचा, बघू शकता. ए, ए, वय, याला बडव, याला बडव, बडव, धर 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 धर. कुठं न्यायचं कामच नाही बाई. फुकट बसले, फुकट फुकटे फुकटे झाले. बघू शकता काही कलाकारी केली भयंकरवाली. हे बघा आणि हा ते तर मारूच आपण.
गुप्ताला शंभर टक्के मारणार.
हो ऍक्च्युली ना आमच्यातले दोन पोरं आहेत तिकडे बघू शकता, इकडे कडे पळताय ते. त्यांना आपल्याला पाण्यात कसं काय करून ओढून न्यायचे, काय म्हणायचे बाई?
भाऊ आणायचं म्हणजे आणायचं त्यांना.
हा मग चल गपची ट्रॅप लावायला लागणार आपल्याला भाई, त्यांच्यावर ट्रॅप लावून टाकू मस्त पैकी. ओके जमन ना?
गाडी गाडी चालत गाडी चालत
गाडीत चालल्यात भाई, बघूया आपण. माणूस गेला बरं का त्याला धरायला. धर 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 अरे धर. ते बघ. लय बोगस येत राव हे. एक जण धरलाय भाई, एक जण धरलाय. ए, घे याला पाण्यात घे, घे.
ऐक टी शर्ट मी येतो.
टी शर्ट बी शर्ट काय नसतं. ए, याला घे, याला घे, मी व्हिडिओ काढतोय. घे याला घे, उचल. नाही नाही उचल, हा घे.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो.
एकदम भयंकर असं समुद्रात पोहलोय ना भाई, एकदम तोंडात बिंडात फुल पाणी गेलेलं आहे भाई.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
इकडे बघू शकता आपले संकेत भाऊ इकडे गोल्या गोल्या कंटाळून बसला भाई. हे बघा <laughs> लय कंटाळा आला भाई आता. हे बघा लागला बघतो उकरायला. याची बॉडी बघा, बॉडी बॉडी हा दे डोकं डोकं टाक. पसंत व्हायला लागला आता. इथं आता बोर खांदायचं, विहीर खांदायचं काम चाललेलं आहे भाई दोघांचं.
बोर खांदतोय आम्ही. इथे बोर मारल्यावर पाणी लागलं का?
हा बघू आपण आता खांदून बघू. अं, फक्त पन्नास एच पीच आहे.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
दे टोका दे टोका. ही बघा आता एकदम भयंकर अशी मारामारी चालली. ए मारा ए, गावात ते ना बावला बनवायचं काम चाललेलं आहे बरं का. आता इथं आम्ही बावला बिवला बनवतो मस्तपैकी, आम्हाला तसं बी काय काम नाहीये. तो इथं बावला बिवला बनवू मस्तपैकी. आपला संकेत भाऊ खतरनाक भाऊ. ओके गोळा मोठा कर खाल्ला. ए खाल्ला गोळा, गोळा लाव खाली.
आम्ही इथं काश्मीरला आलो आहे. स्नोमॅन बनवला,
आम्ही आता इथं मिनी काश्मीरला आलोय आणि इकडे बघू शकतो, इकडे उंट बिंट यायला लागलेत आता.
स्नोमॅन बनवतोय
स्लो मॅन तसला बनवतोय आम्ही, बघूया आता नाही बा काय होतंय.
आम्ही.
स्लो मॅनच होतोय का नक्की काय होतोय, गोले होतोय काय माहिती.
गद्या म्हणतोय आपला.
<laughs> गद्दे.
हा, मी गद्य होतो.
Spider king, spider kings, spider kings doing very well, build to. मस्त यांचं चाललेलं आहे. अं, शांतपैकी आता स्पॅटर काढतायत. स्पॅटरचा त्यांना खूप अनुभव आहे. विसे कंपनी विसे कंपनीमध्ये तो कामाला आहेत. त्यातला मी पण एक. आणि छान यांचं चालू आहे, बघू शकता मित्रांनो. स्पॅटरचा अनुभव आहे ना, स्पॅटरचा अनुभव यांनी जरा काय त्यांनी जरा वेगळे बनवले दिसते काहीतरी बघा.
आम्हाला एक बनवायचं इथे वेगळंच बनलंय काहीतरी.
हे जरा वेगळ्या जुगाड झालेली दिसते माहिती आहे. आकार जरा थोडा वेगळाच गेलाय. तर बघू शकता आकाराचं काय मला काय जुगाड कळलं नाही. माइंड सेन्स
बुर्ज खलिफा बनवलाय काय? बुर्ज खलिफा
होणार आहे आता.
गाईज आपलं बघू शकता, आम्हाला बनवायचं एक वेगळंच होतं, पण एक वेगळंच बनलंय. मी बुर्ज खलिफा बनलाय आता, बघू शकता.
आता इथं मिया खलिफाला
भयंकर विषय.
विषय खोल पृथ्वी गोल. नितीनला सवय काय करायचं नाही का?
थोडा फोड करू का आता?
उभा नको की उभा नाही चालत, आडवाच लागतो.
फोडू का?
हो गाईस ते गेलेले आहेत पळायला, पवायला, पळून पवायला. चलो बाय, कल मिलते. गाईस हे आपले मित्र परिवार यांचा चांगला धिंगाणा चालू आहे यांचा नाद मध्ये. ते गुप्ता आणि मेन लीडर गद्दे. छानसा असा सनसेट सनसेट झालेला आहे. क्लास सनसेट झालेला आहे आणि पब्लिक पण भरपूर आलेलं आहे.
हा परत आली, परत आली, जा परत आली, जा.
बाय मेता घरी पळ. तर मित्रांनो आता एवढं भयंकर ट्रॅफिक झाले बघू शकता.
तो जाऊ दे.
तर आता आपण आहे ना माई भाई मी चाललो आता ट्रॅफिक काय विषय नक्की झालाय तो बघायला. सो पाहू शकता. ओके, एकदम भयंकर असं ट्रॅफिक झालेलं आहे भाई. बघू त्या रिक्षावाल्याने बघू शकता डायरेक्ट खड्ड्यातच गाडी घातली. आता फुल ट्रॅफिक जॅम, काम पच्चीस वाला विषय आलाय. आधीच एक तास झालोय भाई थांबलोय लाईनीला, भयंकर विषय होतोय. हे बघा मित्रांनो आता आपण आहे ना निघालोय घरी, तर ऑन the way आहे आणि आमची एकदम मस्ती वगैरे चाललेली आहे गाडीमध्ये. आणि आमचे काका आता आहे ना मस्तपैकी मंगल अष्टकी म्हणणार आहेत. काका म्हणा.
स्वस्ती ना पूजा.
<laughs> चालतंय चालतंय. हा करतो.
मिनिट करू काका, चालतं
<laughs>
आठवण म्हणा, आठवण म्हणा.
काका
स्वस्ती न इंद्र इंद्र स्वाहा, स्वस्ती न पूजा विश्वसेताः.
हा नमशी
ओम स्वस्ति साम्राज्यम वैराज्यम पारमेजम जम जमाधिपत्यम समंत पर्यंत आहे एकर आली तदत्पेश श्लोक मृगतस्यावसन ग्रहे आविषित कामपे विश्वे सभा सदैव.
वैराष्ट मानभेष्ट कालाब्ज नाराष्ट.
ओम नमः शिवाय.
तुम्ही म्हणा आता तुमचा.
चला काका काका चालू.
ए अरे एक झालं की एक म्हणलं पाहिजे तुमचं म्हणा.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं
गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम.
तू आता ठेवू,
बल्लाळो गिरिजानुकं
आहे माहिती नाही का?
तू आता ठेवू काहीतरी.
सनजनम. हा चला आता हार हार घाला.
हार घाला नवरी मुलीने मामा घेऊन या.
हा तर काहीच तुम्हाला जर आहे ना लग्नात आहे ना लग्नात कोण लागत असेल ना असे
काका यो मामा मामा
तर काका आमच्या ऑर्डर द्यावा.
तर काकांना मी खाली नंबर बिंबर देतो वाटलंच तर काकांना फोन करा, कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट
शांती वर काका, शांती पूजा, शांती पूजा लग्न मेले लोक असतात दहावा
धावा बिवा
वर्ष श्राद्ध वर्ष सत्र.
मित्र सगळ्यांना वर्ष सात सात धरला, पण ते मध्ये आधी महाराष्ट्र होत्या
हा हा वा महिना जेवाय घालणे असं
हा
महिना जेवाय घालणे
फंक्शन. हा असं.
लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा, खाली नंबर येतो वाटलंच तर.
एक लग्न गाडीत झालेलं आहे, आता बघू बाकीचं कधी होतं करतो आम्ही.
ये बघा हे झोपलाय, हे उलट्या मारून मारून जाम झाला बाई.
हा
ब्लाइंड स्पॉट होते, ब्लाइंड स्पॉट.
लाईन सोड झाला. ते नवरा बायको दाखवा मागच्या जरा.
नवरा बायको दाखवत तुम्हाला.
guys guys couple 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 देख सकता.
हे बघा हे नवरा बायको कपल इथे लपडा झालाय. आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलंय असं आमचा ड्रायव्हर का ड्रायव्हर म्हणतोय, मग आम्हाला ढकलायला गेला तर हा उचलली वर.
घोडा हिला लागला बघा घोडा. डा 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 डा.
मित्रांनो आता आपण आलोय वरांडे घाटामध्ये आणि आता आपण इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे मस्तपैकी एका हॉटेलमध्ये, कारण की एवढी भूक लागली ना भयंकरवाली. सो गाईज आपल्या गाडीची अवस्था बघा पूर्ण खराब झाली. ओके इथं आहेत आपली गँग, अख्खी वडापाव वगैरे खातात. उतरा. होय गाईज किल्ले कावळगडपाशी आलोय आम्ही वरांडे घाटामध्ये. तर आता थोडं जाऊन बघून येऊ कसं आहे काय ते. ओके इकडे बघू शकता दरी एकदम खतरनाक दरी, इथं माकड भाव मंकी भाव येऊ.
नाही बाबा, आयफोन हे बाबा धरी एकदम खतरनाक आहे,
त्याचा माझा फोटो काढायचा.
भयंकर या
मारतो ती.
लय कॉल आहे तरी. व्ह्यू पॉईंट वाश्य आहे, बघू शकता.
मला दाखव.
Happy birthday.
दाखव, तुम्हाला दाखव. कसं आहे?
एक नंबर विषय.
खायला नाही का आपल्याला?
ए बाबा, कसं करतोय ते येड्यागत.
आपल्याकडे काय खायला नाही राव.
खायला नाही ना भाऊ. अरे हात हातात दे ना तू हातात बघ काय करतोय. पुढं जावायचं पुढं आपल्याला जरा थोडं व्हायचं येड्यात काय करायला लागलंय, पण ठीक आहे.
कुत्रे.
Happy birthday. Guys, आम्ही आता आहे ना सासवडमध्ये जेवण करायला आलेलो आहे. सो सगळी पोरं बघू शकता, आता जेवण वगैरे करता येते. आता आहे ना मी काय म्हणतो, आपण आहे ना आजचा ब्लॉग इथं संपून टाकूया मस्तपैकी. आता घरी जायचं, निवांत झोपायचं. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Okay bye.